क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संचालक विश्वस्त सदस्यपदाची पंचवार्षिक निवडणूक पार पडली. या निवडणूक प्रक्रियेतील महत्त्वाचा टप्पा अर्थात मतदान प्रक्रिया 27 जुलै रोजी डोंगरे वसतिगृह मैदान येथील VN Naik शिक्षण संस्थेच्या प्रांगणात मतदारांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात झाली. या मतदान प्रक्रियेमध्ये VN Naik शिक्षण संस्थेच्या 82% सभासदांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. क्रांतिवीर विकास पॅनलच्या सर्व उमेदवार मतदारांनी यावेळी हजेरी लावून क्रांतिवीर विकास पॅनलचा विजय निश्चित असल्याचं सांगत संस्थेसाठी भविष्यात चांगलं काम करण्याची आशा व्यक्त करत विद्यार्थ्यांसाठी नवं तंत्रज्ञान विकसित करणार असल्याची माहिती दिली. यावेळी अध्यक्ष पंढरीनाथ कारभारी थोरे, उपाध्यक्ष कमलेश बोडके, सरचिटणीस शिवाजीराव मानकर, सरचिटणीस एकनाथ दिंडोळे, ॲडव्होकेट विकास आंधळे, सुभाष कराड, बुधाजी पानसरे, विठोबा फड, उत्तमराव बोडके, साहेबराव बोडके, भास्कर सोनवणे, धोंडीराम आव्हाड, प्रशांत आव्हाड, विलास आव्हाड, सुरेश घुगे, भगीरथ गीते, गोविंद नागरे, रामनाथ सानप, एकनाथ आव्हाड, रामनाथ बोडके, अमृतराव सांगळे, रामभाऊ केदार, महादू बोडके, राजाराम बुरकुल, डॉक्टर संजय सांगळे, साहेबराव ढाकणे, देवराम बोडके, श्याम बोडके, मंगला गंभीरे, छाया बुरकुल, बाळासाहेब घुगे, रंगनाथ दरगुडे, BK Nagare आदी उपस्थित होते. यावेळी बुधाजी पानसरे यांनी माहिती देत शिक्षण संस्थेसाठी नवीन पॅनल, नवीन उमेदवारांची गरज असल्याची माहिती दिली.
मी बुधाजी पानसरे, क्रांतिवीर विकास पॅनलचा उमेदवार आणि मी आज ह्या पॅनलला विश्वस्त म्हणून उभा राहिलो आहे. पण मी आज जी गर्दी पाहिली, अशी गर्दी ही पहिल्यांदाच पाहिली आहे. कारण आत्तापर्यंत जेवढे विलक्षण झाले, कधीही 4 पॅनल झाले नव्हते. आणि सर्व समाजानं, सर्व लोकांना लक्षात ठेवायला पाहिजे का चांगल्या काम करणाऱ्यानं आणि चांगल्या लोकांना इथं यायला पाहिजे. तेच तेच लोक पुन्हा रावराव रिपीट नाही व्हायला पाहिजे. याच्याकरता नवीन उमेदवारांसाठी हे जर आम्ही आमचा पॅनल निवडून आला तर मी नवीन उमेदवारांसाठी खूप काही काम करील आणि संस्थेची खूप मोठी भरभराटी करील, एवढी मला इच्छा आहे.
आज क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेची पंचवार्षिक निवडणूक पार पडत आहेत. या ठिकाणी आमच्या पॅनलचं नाव आहे क्रांतीवीर विकास पॅनल. या पॅनलमधून विश्वस्तपदासाठी वंजारी समाजाचे मार्गदर्शक, ज्येष्ठ उद्योगपती आणि दानशूर व्यक्तिमत्व बुधाजी दादा पानसरे हे या ठिकाणी विश्वस्तपदासाठी उमेदवार आहेत. त्यांचा विजय झालेला आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकत असल्यामुळं त्यांनी नाहक का खोटे नाटक आरोप केले, पण जनता सुज्ञ होती. सर्व मतदार बंधू भगिनींनी दादांना आणि संपूर्ण पॅनलला जे आज मतदान केलं आहे, उद्या गुलाला आमचाच आहे, फक्त आता उद्याची बाकी आहे. आज या सगळे समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन आमच्या क्रांतिवीर विकास पॅनलला जे अमूल्य मतदान केलं त्याबद्दल क्रांतिवीर विकास पॅनलच्या वतीने मी बाळासाहेब घुगे सर्व मतदार बंधूंचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.